देशासाठी चांगलं असलं तरच करावं.
हं. नक्कीच खूप छान आपण सांगितलं. परिवार आपण म्हटल्यावर आपली मुलगी सुद्धा आहे, अ, दिविजा. अ, सगळीकडेच आपण बघतोय की नेत्यांची मुलं ही राजकारणात येत असतात. देवेंजी आणि तुमची काय इच्छा आहे, दिविजानं राजकारणात यावं?
आजकालची मुलं ना खूप स्मार्ट असतात, त्यांना माहीत असतात त्यांना जीवनात काय करायचंय, त्यांचा कुठे कल आहे. तर दिविजाचा कल आहे, ती पब्लिक स्पीकिंगमध्ये चांगली आहे आणि डिबेट्समध्ये चांगली आहे. एम यू एन स्कूलमध्ये ती एम यू एन कॉम्पिटिशन्स पण जिंकते. म्हणजे त्याच्यात तिच्यात एक तो एक पार्ट असतो ना पॉलिटिशियनचा, तो आहे, that is public speaking. पण तिला इंटरेस्ट आहे लॉ करण्यात, प्रॅक्टिसिंग लॉयर बनण्यात. आणि तिचे बाबा जे करू नाही शकले, ते लॉयर बनून पॉलिटिक्समध्ये आले डायरेक्ट राजकारणात, तर ते बनू नाही शकले. आणि तिला सुरुवातीपासून इच्छा आहे की तिला प्रॅक्टिसिंग लॉयर व्हायचंय, नंतर जज व्हायचंय, असा तिचा एम आहे.
अरे वा.
तर ती तेच करेल आणि आम्ही जे ती करेल त्यात तिचा सपोर्ट करू.
तुम्ही दिव्याज फाउंडेशन सुरू केलं, अ, ते.